नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. मी चौकार मारायला तयार, मात्र बॉलर दिसेना. आता मैदानात बॉलर दिसतात तर दांडी गुल झाली, असा घणाघात अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदार आढळराव पाटील यांचे नाव न घेता लावलाय. भोसरीमध्ये गावजत्रा मैदानावर ते बोलत होते. मी संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचा केवळ मावळा आहे. मी त्यांना देव्हाऱ्यात ठेवतो, तुम्ही त्यांना माझ्या भूमिकेत फ्लेक्सवर आणू नका, अशी विनंती त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना केली. तर दुसरीकडे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत फक्त लांडेंच्याच नावाच्या घोषणाबाजीचा सूर लावला. ज्यावेळी अजित पवार भाषण करायला पुढे आले तेव्हाही लांडे समर्थक लांडेंच्याच नावाची घोषणा करत होते. यावर पवार यांनी कार्यकर्त्यांना घोषणा बंद करण्याची तंबी दिली, तरीही कार्यकर्ते थांबले नाही. मात्र आता जर आवाज आला तर तिकीट कापेल असे म्हणताच कार्यकर्ते शांत झाले. एकंदरीतच पक्षात ताळमेळ नाही ही बाब स्पष्ट होते. व्यक्तिमत्व विकास कार्यक्रमाअंतर्गत गेल्या वर्षी खेड तालुक्यात 14 गावांमध्ये मुलींना शिवणकाम, ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंगचे प्रशिक्षण देण्यात आले आणि त्याचा खर्च 25 लाख रुपये दाखवण्यात आला. प्रशिक्षण हे बोगस दिले आणि अनुदानित पैसे लुटल्याची तक्रार पंचायत समितीचे उपसभापती भगवान पोखरकर आणि सदस्य अंकुश राक्षे यांनी केली होती. या सर्व प्रकरणाची चौकशी जिल्हा परिषद स्तरावरून तब्बल 5 महिन्यांनंतर पूर्ण झाली. चौकशी समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पंचायत समितीला लेखी म्हणणं मागितले असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज मांढरे यांनी दिली आहे. संविधान बचाओ संघर्ष समितीच्या वतीने संविधानाच्या सन्मानार्थ आणि ईव्हीएमच्या विरोधात भारत बंदचे राष्ट्रव्यापी आंदोलन पुकारण्यात आलं होतं. त्यास इंदापूरमधून मोठा पाठिंबा मिळाला. इंदापूर शहरातील मुख्य बाजारपेठ, बाजारतळ, बसस्थानक, गाळे, इंदापूर व्यापारी संघटना तसेच छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी भारत बंदला पाठिंबा देत काल कडकडीत बंद ठेवला. दरम्यान सरकार आरक्षणाबाबत फसवणूक करतंय, ईव्हीएमचा दुरुपयोग करून भाजप निवडणूक जिंकतंय असा आरोप संविधान बचाओ संघर्ष समितीने केलाय. आता बातमी आहे आदर्श गावाची. पत्नी आणि मुलाबाळांसमवेत आनंदाचा संसार करत असलेल्या उत्तम कुरंदळे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आणि त्यांचं कुटुंब उघड्यावर आलं. कुरंदळे हे वडापावच्या छोट्या टपरीवर कष्टाने आणि जिद्दीने काम करत होते. ते सोडलं तर दुसरं कुठलंही साधन त्यांच्याकडे आपली उपजीविका भागवण्यासाठी नव्हतं. मात्र घरातला कर्ता पुरुष गेल्याने पुढे काय हा प्रश्न कुटुंबासमोर होता. अशा प्रतिकूल परिस्थितीत मदतीचा हात दिला तो शिरूरमधील अन्नापूर गावाने. सुमारे 11 लाख रुपयांची मदत या गावाने कुटुंबाला दिली. सोबतच कुटुंबाची जबाबदारी घेऊन एक नवीन आदर्श प्रस्थापित केलाय. शिरूर तालुक्याची संजीवनी ठरलेल्या घोड धरणामध्ये मुबलक पाणीसाठा शिल्लक राहिल्यानं शिरूर शेतकरी घोडच्या पाण्याकरिता आक्रमक झालाय. पिंपळसुटी, शिरसगाव काटा, इनामगाव, वडगाव रासाई, मांडवगण, बाभुळसर, तांदळी परिसरात शेतीलगत भाग पाण्याअभावी सुकून गेलाय. त्यामुळे जर शिरूरला लवकरात लवकर पाणी सोडलं नाही तर रांजणगाव औद्योगिक वसाहतीतील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फोडू असा इशारा शेतकरी संघटनेचे बाळासाहेब घाडगे आणि शेतकऱ्यांनी दिलाय.
रब्बी हंगामात पेरलेल्या कांद्याचा भाव दिवसेंदिवस घटत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. उत्पादक शेतकऱ्यांचे भांडवलही वसूल होत नसल्यानं आर्थिक नफ्याच्या उद्देशानं उत्पादित केलेल्या कांद्यावर शेल पिंपळगाव येथील शेतकऱ्याने अक्षरशः मेंढ्या सोडल्या. अशा अनेक ठिकाणी शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे आणि सरकार मात्र काहीच ठोस पाऊल उचलायला तयार नाहीये. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.